नमस्कार, PariPurn Artsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं नवीन डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, छोटी साईज, काळे मणी, मीडियम गोल्डन, दोन मोठे मणी, एक वाटी घेतलेले आहे, रेड मणी घेतलेले आहेत हे बघा असे, आणि त्यानंतर स्क्रू घेतलेला आहे. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे आणि सुरुवातीला आपल्याला इथे मणी टाकून घ्यायचा आहे छोटा, त्याच्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आणि मग इथे काळे मणी टाकलेले आहेत मी तीन. त्यानंतर गोल्डन मणी छोट्या साईजचा एक घ्यायचा, त्यानंतर परत तीन मणी टाकायचे, परत आपल्याला गोल्डन छोट्या साईजचा, मीडियम, छोटा गोल्डन आणि हे बघा इथे मी रेड मणी टाकलेला आहे मध्ये हा छोट्या साईजचा, परत गोल्डन, मीडियम गोल्डन आणि छोटा गोल्डन. हे बघा अशा पद्धतीने मी इथे मणी टाकलेला आहे. आणि रेड मणी हे बघा रेड मणी वापरला आहे तो खूप म्हणजे असं सुंदर दिसतंय. आणि त्यानंतर परत आपल्याला तीन मणी टाकायची आहे ती गोल्डन, तीन गोल्डन, परत तीन काळे मणी. आता हे बघा इथे तुम्हाला बघितलं असेल इथे मी दोन बॉक्स बनवलेले आहेत आणि इथे एक दोन तीन असे वाढवत गेलेले आहे पुढे पुढे. आणि परत मग आपल्याला ही डिझाईन बनवून घ्यायची आहे. दोन मोठे मणी आणि साईडने गोल्डन छोटे आणि मध्ये रेड मणी टाकायचं आहे. त्यानंतर परत तीन काळे मणी, गोल्डन, तीन काळे मणी, गोल्डन, तीन काळे मणी, गोल्डन आणि तीन काळे मणी. इथे मी दोन बॉक्स बनवलेले आहेत, तीन आणि इथे चार. आता ह्या चार बॉक्सनंतर परत हे असे गोल्डन मणी टाकायचे आहेत. तर छोट्या साईजचा मीडियम, छोटा रेड मणी टाकायचा मध्ये, परत छोटा साईडला मीडियम आणि छोटा मणी. मागे पुढे हे बघा गोल्डन मणी टाकलेले आहेत छोटे ह्या मीडियमच्या बाजूने आणि मध्ये रेड मणी यूज केलेला आहे. आता परत आपल्याला इथे काळे मणी टाकायचे आहे, ती तीन काळे गोल्डन, परत तीन काळे मणी, गोल्डन मणी छोटा, तीन काळे मणी, परत गोल्डन आणि काळे मणी.
आता इथे हे बघा, एक दोन तीन चार पाच, पाच बॉक्स बनवले आहेत आणि गोल्डन मणी टाकायचे आहेत, मीडियम आणि छोट्या साईजचं. त्यानंतर परत आपल्याला तीन काळे मणी गोल्डन, तीन काळे मणी गोल्डन. आता इथे मी सहा बॉक्स बनवलेले आहेत, पाच नंतर सहा, असं अंतर वाढवत आलेले आहे. म्हणजे त्याचे जे म्हणजे जी बनवण्याची पद्धत आहे ती सुंदर दिसते. बघा अशा पद्धतीने त्याचं मी कॉम्बिनेशन केलेलं आहे. आता ह्या बॉ बॉक्सनंतर मी इथे मंगळसूत्र वाहणार आहे. तर इथे मी एकच वाटी यूज केलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर दोन यूज करू शकता आणि वाटीची डिझाईन तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार आवडीनुसार तिथे यूज करायची आहे. आता ह्या साईडला सहा बॉक्स बनवलेले आहेत, तसेच ह्या साईडला पण सहा बनवायचे आहेत आपल्याला. गोल्डन आणि काळे तीन, एक दोन तीन चार पाच आणि सहा. त्याच्यानंतर गोल्डन मणी टाकायची आहे ती आणि परत पाच काळे मणी, त्यांच्यामध्ये एक गोल्डन, त्यानंतर गोल्डन मणी इथे चार बॉक्स येतील चार. त्यानंतर परत आपल्याला गोल्डन मणी टाकायची आहे ती. आता ह्या गोल्डन मण्यानंतर तीन बॉक्स काळे मण्यांचे, एक दोन आणि तीन. परत आपल्याला गोल्डन मणी यूज करायचे आहेत. आणि सुरुवातीला मी दोनच टाकले होते, तर ह्या साईडला पण आपल्याला दोनच टाकून घ्यायचे आहे ती. आणि आता इथे आपल्याला स्क्रू ववायचा आहे. तर हे बघा मागच्या साईडने ववायचा आहे, याचा होल पण मोठा आहे त्याच्यामुळे वळून आणि मग छोटा मणी आपल्याला लक्ष देऊन एक टाकायचा आहे. तर इथे तुम्ही कोणत्याही कलरचा मणी यूज करायचा आहे, तुमच्याजवळ जो असेल तो. आणि सुई आपल्याला काढून टाकायची आहे. आता जी मी टेप पट्टी लावली होती ती पण काढून टाकते, कारण टेप पट्टी काढली नाही तर तेवढं अंतर मग एकदम सैल सैल दिसेल ते. आणि इथे आपल्याला चार ते पाच गाठी मारून घ्यायची आहे ती. आता सिंगल पदर असल्यामुळे गाठ जरा जास्त मारावे लागते आपल्याला.
हे बघा, सुंदर अशा पद्धतीने आपलं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर रेड मण्यांमुळे अजून त्याला छान अशी शोभा आलेली आहे. तर छान वाटतात हल्ली असे मंगळसूत्र खूप म्हणजे कलरफुल मण्यांमध्ये मणी यूज करून मग ते बनवले जातात आणि ते छानही वाटतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.